दहावी तर झाली, आता पुढे काय? हा प्रश्न दहावी झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला आणि त्याच्या पालकांच्या मनाला नक्की पडतो. आणि यातूनच देशातील 90% पालकांची पारंपरिक रीत बनली आहे की दहावी झाली की विद्यार्थ्यांसमोर तीन ऑप्शन ठेवायचे, आर्ट, कॉमर्स आणि सायन्स. यातून जर त्या विद्यार्थ्याने सायन्स निवडले तर त्या विद्यार्थ्याला घरामध्ये भरपूर इज्जत दिली जाते. भविष्यातील एखादा डॉक्टर किंवा इंजिनियर अशा दृष्टीने त्याकडे बघितले जाते. जर त्या विद्यार्थ्याने कॉमर्स निवडले तरीही त्याला घरामध्ये बऱ्यापैकी इज्जत दिली जाते. पण जर त्या विद्यार्थ्याने आर्ट्स निवडले तर त्या विद्यार्थ्याला एखाद्या मिस्त्रीच्या हाताखाली जाणाऱ्या बेगाऱ्यापेक्षाही घरामध्ये कमी इज्जत दिली जाते. आणि यामुळेच विद्यार्थी टेन्शनमध्ये येतो आणि जरी त्याला दहावीला 35, 40 किंवा 60% मार्क पडले असले तरीही तो सायन्सच निवडतो. आणि इथंच त्या विद्यार्थ्यांची सर्वात मोठी चूक होते, कारण आपले करिअर घडवण्यासाठी आपण दहावीनंतर कोणता निर्णय घेतो हा सर्वात महत्त्वपूर्ण ठरतो. असे नाही सायन्स घेणे चुकीचे आहे. ज्या विद्यार्थ्यांना खरंच मनापासून आवड आहे डॉक्टर, इंजिनियर, सायंटिस्ट, नेव्ही अशा क्षेत्रांमध्ये जाण्याची, त्यांनी 100% सायन्स निवडावे. पण आवड नसतानाही फक्त समाजाच्या आणि पालकांच्या भीतीने, समाज काय म्हणेल, पालक काय म्हणतील या भीतीने जर तुम्ही सायन्स निवडत असाल तर हा तुमच्या आयुष्यातला सर्वात चुकीचा निर्णय ठरू शकतो. कारण मी असे खूप विद्यार्थी बघितले आहेत ज्यांना दहावीला 45, 50 किंवा 60% मार्क आहेत आणि आवड नसतानाही त्यांनी सायन्स निवडले आहे. 11वी 12वीला एखाद्या चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले आहे ज्याची फीस 50,000 किंवा 60,000पर्यंत असेल आणि कॉलेजमध्ये काय शिकवलं हे समजत नसल्यामुळे ते डिप्रेशनमध्ये गेले. म्हणून दहावी झालेल्या किंवा दहावीत असलेल्या माझ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना एकच विनंती आहे, ती म्हणजे की तुम्ही आत्तापासूनच शोध घ्या. तुमच्या आवडत्या क्षेत्राचे आत्तापासूनच जर तुम्ही शोध घेत राहिले, मग ते कोणतेही क्षेत्र असू द्या, फोटोग्राफी, पेंटिंग, ग्राफिक डिझायनिंग, कम्प्युटरच्या क्षेत्रात असेल, ITI, diploma, कोणतेही क्षेत्र असू द्या, कोणत्याही समाजाच्या पिअर प्रेशरमध्ये न जाता तुम्ही तुमच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये तुमचे करिअर घडवायचा प्रयत्न करा आणि मेहनत करा. कारण तुमच्या दहावीनंतरचा जो निर्णय असतो तो तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा टर्निंग पॉईंट असतो. तसेच ज्या विद्यार्थ्यांची आवड खरंच सायन्समध्ये आहे त्यांनी मन लावून अभ्यास करा, कारण येणाऱ्या काळात आपल्या देशाला चांगल्या इंजिनियरची आणि डॉक्टरची खूप गरज आहे. पण जर तुम्ही फक्त समाज काय म्हणेल, पालक काय म्हणतील या भीतीने जर तुम्ही सायन्सच्या मागं पळत असाल तर हा निर्णय तुमच्या आयुष्यातला सर्वात चुकीचा निर्णय ठरू शकतो.